लातूरमधून बातमी आहे. यंदा पेरणीपासून काढणीपर्यंत शेतकऱ्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागतोय. लातूर जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार हेक्टरवर तुरीचा पेरा झाला होता. मध्यंतरी झालेल्या अतिवृष्टीचा फटका या तुरीला बसलाय. तरी तूर काढणीला पंधरा दिवस असताना जिल्ह्यात ढगाळ वातावरणामुळे तुरीचं पीक करपून जात आहे. काही ठिकाणी तुरीचा अक्षरशः खराटा होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. ऐन काढणीच्या वेळेला तुरीला फटका बसल्यामुळे लातूर जिल्ह्यातला शेतकरी हवालदिल झालाय. सोयाबीनच्या नुकसानाची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांना मिळाली नाहीये आणि अशातच तुरीचं नुकसान होऊ लागल्यामुळे झालेला खर्च काढणंही आता मुश्किल झालंय. बातमी आहे गोंदिया जिल्ह्यातून. गोंदिया जिल्ह्यात वनहक्क कायद्याअंतर्गत मिळालेल्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती सरकार हा उल्लेख आहे. त्यामुळे धान्य खरेदी केंद्र सुरू होऊन दीड महिना झाला तरी शेतकऱ्यांचं धान्य खरेदी केलं जात नाहीये. त्यामुळे धान्य खासगी व्यापाऱ्याला विकावं की काय असा प्रश्न आता या शेतकऱ्यांना पडलाय. गोंदिया जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी उपजीविकेसाठी वनजमिनीवर शेती करायला सुरुवात केली. त्यामुळे त्यांच्यावर वन कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले होते. हे प्रकरण पिढ्यानपिढ्या सुरू राहिलं. अखेर या शेतकऱ्यांना वनपट्टे देण्यात आले. पण अशा शेतकऱ्यांना वनपट्टे मिळाले असले तरी त्यांच्या सातबाऱ्यावर सरकार असा उल्लेख आहे. त्यामुळे दीड महिना होऊन सुद्धा त्यांच्या धान्याची खरेदी केली जात नाहीये.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.